नमस्कार, मी युवा विद्रोही वक्ता Suraj Zine आज लाईव्ह येण्याचं कारण की आज भारतीय संविधान दिन आणि याच भारतीय संविधान दिनानिमित्त मी आज तुमच्यासमोर लाईव्ह आलो आहे. यासाठी की ज्या संविधानाने आपल्याला खूप काही दिलं आणि बरंच काही दिलं, ज्यातून आपण दिवसेंदिवस जगत आहोत आणि कशा प्रकारे जगावं हे संविधानाने आपल्याला सांगितलेलं आहे, त्या मार्गावर चालण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून आज संविधान दिनानिमित्त तुम्हा सर्व जनतेस मंगलमय सदिच्छा. आणि त्यासाठी मी आज लाईव्ह येण्याचं कारण हेच की आज आपण बघतो की संविधान कोणत्या विचारांनी बनलेलं आहे हे आपण सर्वात प्रथम जाणून घ्यायला हवं. तर आपण जर विचार जर केला तर आपलं संविधान सर्वच महापुरुषांच्या आणि विज्ञानवादी महामानवांच्या आणि महान स्त्रियांच्या विचारांनी बनलेलं आहे. आपण ते निश्चितच आपल्या सर्वांगीण जीवनामध्ये उपयोगात आणण्याचं काम आपल्या सर्वसामान्य जनतेने करायला हवं, विद्यार्थी वर्गाने करायला हवं, जेणेकरून तळागाळापर्यंत संविधान आणि संविधानाचे कलम परिशिष्ट आपल्या सर्वसामान्यांच्या घरापर्यंत पोहोचतील आणि त्याच माध्यमातून आज आपला नवतरुण सुशिक्षित तरुण चांगल्या मार्गाने घडण्याचा प्रयत्न होईल हे संविधान आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतं. त्याचबरोबर दुसरा मुद्दा की संविधानाने देशाला एक संबंध ठेवलेला आहे, एकबंध ठेवलेला आहे. आपल्या भारत देशामध्ये धर्म, वंश, लिंग भेद, जातीभेद अशा वेगवेगळ्या परंपरा असताना सुद्धा चार हजार स-, समूहांना एकत्र करून आपल्या संवि-, संविधानाने एकत्र ठेवण्याचं काम या संविधानाच्या माध्यमातून आपण करत आहोत. आणि म्हणून संविधान किती मोठं आहे याचा एक विचार आपल्याला मनाला मिळतो आहे की आपण संविधानाने आपल्याला काय दिलं आणि संविधानाने आपल्या देशाला एकबंध कसं ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर संविधानाने आपल्याला काय दिलं तर संविधानाने आपल्याला सर्वात प्रथम सर्वात महत्त्वाची लोकशाही दिली. आणि लोकशाही म्हणजे काय आपल्याला स-, लहानपणापासून शिकवलेलं आहे की माणसाने माणसासाठी असलेलं चालवलेलं लोकराज्य म्हणजेच लोकशाही, आणि ती लोकशाही घेऊन जाण्याचं काम आपला भारत देश चांगल्या पद्धतीने करत आहे. आणि तेच काम आपल्याला संविधानाच्या माध्यमातून निश्चितच करण्याचा एक प्रयोग आपण या ठिकाणी, अ, स-, विश्वस्त करणार आहोत असं या ठिकाणी सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर भारतीय संविधानाने आपल्याला लोकशाही दिलीच, पण लोकशाहीमध्ये मतदानाचा अधिकार सर्वात मूल्य असा, मीठ मिरचीत का अमूल्य म्हणजे जेव्हा जेव्हा आपण जेवण करतो, अन्न ग्रहण करतो तेव्हा तेव्हा मीठ आणि मिरचीशिवाय आपल्याला चव येणार नाही. त्याच पद्धतीनं मताचा अधिकार बाबासाहेबांनी आपल्याला दिला, दिलेला आहे. ज्या पद्धतीनं मतामधून तुम्ही तुमचा आमदार असो, खासदार असो किंवा राष्ट्रपती असो किंवा आपल्या साध्या ग्रामपंचायतीचा ग्रामपंचायत सदस्य असो, हे निवडून देण्याचं काम आपल्याला आपलं भारतीय संविधान करून देतं. आणि म्हणून आपल्याला संविधानाच्या माध्यमातून एक अमूल्य मतदान दिलं, मत कसं करायचं ते सांगितलं. आणि म्हणून आपण आपला निश्चितच येणाऱ्या होऊ घातलेल्या निवडणुका असो, या निवडणुकीमध्ये निवडणुकीमध्ये आपलं अमूल्य असं योगदानाचं महत्त्व आपण या ठिकाणी देणार आहोत एखाद्या व्यक्तीला, तर ते निश्चितच सर्वांगीण विकासासाठी उपयोगात आणलं पाहिजे, हेच या माध्यमातून सांगू इच्छितो इच्छितो. त्यानंतर संविधानाने आपल्याला भारत देश एकबंध ठेवण्यासाठी काय काय केलं आणि कशा पद्धतीने केलं हे आपण सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच पद्धतीनं संविधानाने महिलांना सुद्धा काय दिलं हा बऱ्याचदा आपण प्रश्न विचारतो की महिलांसाठी संविधानाने काय दिलं, तर पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्यांना आठ तास असेल किंवा बारा तास असेल त्या पद्धतीनं त्यांना काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली आणि दोघांनाही सर्वांना समान वेतनाचा हक्क आपल्याला उपलब्ध करून दिला. आपण वेगवेगळ्या देशांमध्ये बघतो, ज्या ठिकाणी लोकशाही जरी असली पण त्या ठिकाणी तेथील महिलांना तेथील पुरुषांना समान मतदानाचा हक्क अधिकार नसून पण आपल्या भारत देशामध्ये जेव्हापासून संविधान लागू झालं तेव्हापासूनच सर्वच अठरा वर्षापुढील आणि एकवीस वर्षापुढील मतदारांना कंपल्सरी मतदानाचा हक्क, स्त्री आणि पुरुषांना समानतेचा हक्क या संविधानाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतो. संविधानाने शोषित आणि वंचित घटकांना सुद्धा वेगवेगळा न्याय दिला, ते सांगण्याचं काम आपण संविधानाच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करत आहोत. आज आपण बघत आहोत की एक सामान्य महिला एका ग्रामपंचायतीच्या सदस्यापासून ते राष्ट्रपती पदाच्या उमेदवारापर्यंत आणि राष्ट्रपती पद म्हणून भूषवणारी एक सामान्य महिला गाजवू शकते. हे जर काम जर कोणी केलं असेल तर ते कोणी केलं नसून तर ते संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं आहे. आणि म्हणून आपण संविधानाच्या या दिवसानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना स्मरण करायला पाहिजे, त्यांच्या लेखणीला सलाम करायला पाहिजे, जेणेकरून आज आपण या ठिकाणी संविधानाचा उदो उदो करत असतो, संविधानाचा विजय असं म्हणत असतो. महात्मा फुलेंचा, डॉ-, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवरायांचा आपण सदा सतत जय जयकार करत असतो. पण तो जय जयकार करत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या संविधानाच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा त्यांचं स्वराज्य कसं असायला पाहिजे हे सांगण्याचा प्रयत्न डॉक्टर बाबासाहेबांनी त्यांच्या संविधानातून आपल्याला घालून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठेंनी सुद्धा त्यांच्या लेखणीतून आपलं सर्वांचं जीवन कसं असायला पाहिजे ते विशारद केलेलं आहे. आणि ह्याच सांगण्यासाठी मी आज लाईव्ह आलेलो आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकार सरकार आणि सरकारी विरोधी पक्षनेता हा कसा असायला पाहिजे हे सुद्धा संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला बघायला मिळतं. पण आज आपण वेगवेगळ्या निवडणुका जर बघितल्या तर ते आपल्याला कशा पद्धतीने होत आहेत आणि त्यांचा निकाल कशा पद्धतीने लागतोय हे सुद्धा आपण चिकित्सा करायला बघ-, बघायला पाहिजे. हे संविधानाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतं. आज आपण संविधानाच्या पंच्याहत्तर वर्षाचा आनंद साजरा करत असताना हे सर्व बघत असताना संविधान आपल्याला एका उंचीवर नेऊन ठेवतं आणि म्हणून आपण सतत संविधानाचा विजय असो, संविधान जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद या सतत घोषणा देत असतो. पण आपण ते निश्चितच जगायला पाहिजे एवढंच सांगतो आणि थांबतो. पुन्हा एकदा सर्व जनतेला संविधानाच्या मंगलमय सदिच्छा. जय संविधान, जय भीम.